हाय नमस्कार आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? चहा पाणी भावा बहिणीनं आपण संध्याकाळचं नाही करत. जेवण पण भावा बहिणीनं सकाळपासून मी केलं नाही. मायरूच्या पप्पाची वाट बघत बसली होती. मला सकाळी म्हणलं होतं मी निमगावला नुकतं चालू आहे, तिकडंच कुठं कामाला गेलं माहिती नाही भावा बहिणीनं. सकाळपासून कामाला गेलं, मला म्हणलं जेवाय कर. सकाळी पाणी सकाळी पाणी आणलं आणि आता आपला हप्ता जवळ आलाय, आपला पण आहे बघा एक भावा बहिणीनं हप्ता, ती पण भरावं लागतंय, शेवट राहिलेला आहे. मग त्यासाठी भावा बहिणीनं धडपड चालू आहे त्यांची. मला म्हणलं सकाळी मी आलो लिमगाववरनं, लिमगावला गेलं तसं तिकडं तिकडं कामाला कुठे कोणाबरोबर केलं काय माहिती. मी दुपारी फोन केला दुसऱ्या म्हणजे आपल्या शेजार शेजाऱ्यांच्या मोबाईलवरनं फोन केला त्यांना, तर ते म्हणलं मी आलो इकडं कामाला. त्यांना जेवायचं विचारलं तर मला म्हणलं आणि दिलं इथंच मालकांनी जेवायला, कारण की डबा घेऊन गेलं नव्हतं. मग त्या मालकाला म्हणलं असेल मी काय डबा आणला नाही, मला जेवणाची सोय करा. मग भावा बहिणीनं तसं तिकडल्या तिकडं कामाला गेलं, उशीर बी झाला होता सकाळच्या, म्हणजे सकाळ सकाळच गेलं होतं. मग मी काय केलं, आता ह्यांनी मला म्हणलं ज जेवाय बनवून ठेव म्हणून मी धडपडीनं गडबडीनं स्वयंपाक केला भावा बहिणीनं. मकाच्या भाकरी बनवल्या, दोन दुधाचं पुडं आणलं, त्याची खीर केली आणि शेवळ्याची खीर केली आणि पत्ता कोबी आहे ती पिवळा पिवळा म्हणजे हळद टाकून बनवला मस्तपैकी. तर त्यांनीच बनवायला लावला होता, नाहीतर मी वांग बनवणार होती. मग बनवला बनवायला सांगितलं म्हणल्यानंतर मी बनवलं भावा बहिणीनं, स्वयंपाक करून ठेवला. ह्यांची वाट बघत बसली. मायरू आपली सकाळ रा म्हणजे मायरू आपली सकाळ सकाळ भूक लागते तिला. मग भावा बहिणीनं मायरीला जेवायला दिलं, तिला चारलं जेवायला. मम्मी म्हणती मला म्हणती मम्मी तू पण जेव की, तू पण जेव की. म्हणलं मला बाळा भूकच नाही, बघू पप्पा आल्यावर जेवते मी, तू जेव. मग भावा बहिणीनं मायरूने एक दोन घास चारलं मला, तिचं तिला चारत चारत असताना मायरू मायरूनं तिनं मला हाताने तिच्या चारलं घास. मग भावा बहिणीनं मी पण तिच्याबरोबर दोन तीन घास खाल्लं तेवढंच बघा. मग ह्यांची वाट बघत बसलेली, सकाळपासून काही जेवली नाही काय नाही, तेवढंच मायरूनं दोन घास चारलेलं. आता लेकराचं घास म्हणजे एवढं एवढंसं होय. मग ह्यांची वाट बघत बसली, काय आलं नाही. तर मग दुपारी मी फोन केला जाऊन, तर मग ते कामाला गेलं होतं. आधी विचारलं काय खाल्लं पिल्लं का नाही. मग भावा बहिणीनं त्यांनी सांगितलं मी जेवलो म्हणून इथं मालकाच्या इथं. बरं म्हणलं ठीक आहे. म्हणलं जे कसं आहे भावा बहिणी, एक तर असलं ऊन आहे, दिवसभर मेंदूळ ऊन पडतंय आणि संध्याकाळचं उकडतंय, जमीन तापलेली असते ना, आपण बाहेरच झोपतो फॅन लावून, मग उकडतं भरपूर, हवा तर बिलकुल लागत नाही आमच्या इथं बघा. मग तुम्हाला सांगते आता काही स्वयंपाक करणार नाही काय नाही, कारण की सकाळचा स्वयंपाक भरपूर आहे असा सगळा तसाच आहे. खीर बी केलेली आहे, मायरू एका वाटी दिली होती तिला, तिनं तेवढीच चिमच्याने पिली. आणि काय नाही भावा बहिणीनं, स्वयंपाक पण तसाच आहे, काय बनवणार नाही आणि काय नाही, कारण की सकाळपासून हे तिकडं होतं, ह्यांची वाट बघत मी खायला बसली, काय उडलाच नाही घरातला स्वयंपाक, कसा करायचा मग आता डबल गेल्यानंतर ती प सकाळी केलेला राहील का ना तसंच, मग आता बनवायचंच नाही भावा बहिणींनो. बघू ह्यांना काय कालवणाला आणतील तर दुसरं मग बनवणार काय. आज आहे गुरुवार भावा बहिणींनो, मग बघू बनवलंय आपली पत्ता कोबी बनवलाय मस्तपैकी, खात्याला तीच. काय त्यांच्या रानात मटकी काय त्या मालकांनी दिली होती वाटतं, कर आलेली मटकी सुकी बनवलेली, चपाती, आंब आणलं होतं रानात तर ती खाल्लं जणू. जाऊ दे आपलं भाऊ बहिणी उपाशी केलं त्या मालकाने तर दिलं की जेवण. आमच्या इकडे तसंच असतं या उपाशी, म्हणजे ज्याने डबा नाही ना आणला ती तिथं रानात गेल्यानंतर ती मालक लोक जेवायला देते ती. आता निमगाववरनं माघारी बी लवकर आहे, म्हणजे येता येत नव्हतं ना लगे लगे डबा न्यायला, म्हणून तिकडल्या तिकडे तसंच मालकाने गाडीवर बसवून नेलं ह्यांना कामाला. मग आता मगाशी पाच वाजता आलं घरी, त्यांना म्हणलं कसं असतंय आपलं आता रानात दिलेलं वेगळं भावा बहिणीनं, घरी कसं भावा घरी असल्यानंतर कसं आपण घरचं अन्न पोट भरून खातो, तसं दुसऱ्याच्या इथं खाता येतं का सांगा बरं? कामाला जरी गेलं किती बी भूक लागली तरी नाही नाही. मग त्यांना आलेलं म्हणलं जेवायचं का तुम्हाला, तर मला म्हणलं आता किती पाच वाजले त्यांना काय जेवाय घालते मला, नको म्हणलं जेवायला. बरं ठीक आहे म्हणलं. तर मायरू आपली गेली सकाळपासून मागापासून गेली खेळायला, येती जाती येती जाती मायरू आपली. मग तुम्हाला सांगते मी पण दिवसभर झोपली होती आणि त्यात गुरुवारची लाईट जाती, गुरुवारची दिवसभर लाईट जाती, लाईट गेल्यामुळं काय घरात मैदूळ उकडतं, दारात सावली आली, उन्हातच धुणं धुत बसली होती, पाणी नव पाणी आणून दिलं तर सकाळी मायरूच्या पप्पांनी सगळं काम झाल्यानंतर उन्हातच धुणं धुवून बसली धुणं धुत बसली होती. त्यात आपल्याला तुम्हाला सांगते तब्येत जरा बरी नाही, म्हणजे ही सर्दी आणि खोका येतं या, त्यामुळं भावा बहिणीनं आपलं लाईट नव्हती म्हणल्यानंतर बाहेर आपलं हवा इकडं तिकडं लागती, उन्हातच बसली गरत, तोंड धुत तोंड धुत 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 धुणं धुतलं, म्हणजे तोंडावर गार पाणी का टाकायचं धुयाचं. मायरू बी आंघोळ पा मी धुणं धुत होती आणि ती आंघोळ करत होती, दोघीचं आपलं नुसतं पाण्यात चाललं होतं, सगळं पाणी उडावलं दोघीनं. ते अर्ध म्हणजे एक खेप ओतली की टिपाट भरत होतं भावा बहिणीनं दोन डरमाचं, तेवढं पाणी आणलं होतं मायरूच्या पप्पाने, सगळं उडावलं, कारण की भांडी धुणं फरशी पुसली, काय सांगायचं. मग केलं तेवढं काम. आणि मागच्या व्हिडिओला दिदीच्या काय कमेंट आली की आधी पसारा उचल आणि मग व्हिडिओ बनव. अहो भावा बहिणीनं तुमचं पसाऱ्यावर कसं लक्ष आहे? आमच्या पसारा आता एवढा आहे का घरात बघा बरं. हा झोपल्या ताई मायरूचा पप्पा, एवढा पसारा आहे का घरात सांगा. मग काल मायरूच्या पप्पाची धुण्या धुयाला कपडे काढलेली दोन पॅन्टी इथं बेडवर होते, आता काय आहे इथं पसारा सांगा, काहीच नाही. तिकडं सकाळी कुपान आणून ठेवले तांदूळ, त्यात बसत नव्हतं म्हणून त्या पाटीतच ओतून ठेवलेला इथं तांदूळ.
जर गमेट आली पसारा आवर, काय पसारा आवरायचा आहे, सगळा पसारा तर इथं आपल्या घरातच असतोय, घर सोडून कुठं जायला. आवरला काल तेवढ्या दोन पेंटी होत्या तेवढंच बघून भावा बहिणीला किती वाटला पसारा आहे. मी पसारा ठेवत नाही आणि मलाच आवडत नाही मुळात पसारा ठेवायचं भावा बहिणीला. मग मी काय केलं, मी सारखी आवरत असते. मग आता लहान लेकरू आहे म्हणल्यानंतर एवढं तेवढा राडा काढतेच का काही, फ्रीजमधल्या बाटल्या सुद्धा मायरूच टाकते बघा ह्याच्यावर. मी काढते इकडं टेबलावर ठेवते तर मायरू इथं आणून टाकते प्यायला, अर्धे अर्धे अर्ध्या करून. त्यात पाणी आहे बघा या बाटलीत, तर अर्ध्या अर्ध्या करून ठेवत असते मायरू. मग त्या उचलायच्या मी. त्या दिवशी काल टेन्शनमध्ये तसाच व्हिडिओ बनवला भावा बहिणीनं, काय का उचललं नाही काय नाही, राडा बघितलं नाही काय नाही. मग आता सांगा बरं भावा बहिणीनं, विचार डोक्यात असल्यानंतर काय कामावर लक्ष लागतंय का? आणि त्यात तब्येत बरी नाही ते आता आज तर भावा बहिणीनं मुळात खरं बरं वाटायला लागले माहिती का. सकाळी गोळ्या खाल्ल्या होत्या, नाहीतर सर्दी मायरूला पण आहे आणि मला पण आहे. मायरूचा पप्पा म्हणते ते दुखायला लागले मला. आता भाऊ बहीण काय म्हणतात की पहिलं काम करा आणि मग व्हिडिओ बनवा. भाऊ बहिणीनं काम करतोय तवाच खातोय का, कोण आम्हाला देतंय का सांगा बरं? आ का कष्ट करायचं तवा तवाच खायचं आहे. मायरूच पप्पा बी जाते तर मीच तेवढी घरी असते, कारण की आता मला मला काम कामाला जायला चान्सच नाही ना, म्हणून मी कामाला बी जात नाही. मायरूच पप्पा म्हणते तर या बसायचं घरी, माझी मी जातो चार पैशाचं बघतो इकडं तिकडं. चार दिवस काम लागलं भावा बहिणी तेवढंच जाते ते कामाला, कुठे एक दिवस लागेल तिकडं जाते तर कामाला. आता व्हिडिओ आम्ही सारखं काढत नाही, त्याच्यामुळं कसं वाटतं की आम्ही घरी बसून खातोय. घरी बसून आम्हाला कोण द्यायचं आहे, हवेतनं पडावं आबाळातनं पडायचंय का भावा बहिणीनं सांगा बरं? मग आम्हाला कामं बी करावी लागते तीच की, एकाने नाही एकाने तर बघावं लागतंय. आता मी घरातलं बघते, ते बाहेरचं बघते, तर कामाला वरनं कामाला जात्यात, कुठं काय करत्यात, पैसा लागतोय, पैसा मग कशाला लागत नाही. तर दवाखान्याला किती तर पैसा गेलाय भावा बहिणीनं, त्यात आलं सगळं सोनोग्राफी, दवाखाना, आजारी लिक मायरून मी सगळंच आजारी पडतो, पडलो तर संगच मायरून मी आजारी पडते. मी आजारी पडली की मायरू दोन चार दिवसांनी लगेचच आजारी पडते, नाहीतर ती आजारी पडली की मी दोन चार दिवसांनी आजारी पडते. आमच्या दोघीचं काय कनेक्शन आहे काय माहिती, दोघी बी संगच आजारी पडायचं. आता ह्यांना लागलेलं भाऊ बहिणींनो हो तिथं तारांबळ यांनी गोळी सुद्धा खाल्ली नाही गाडीवरनं पडल्यानंतर, तसंच बरं झालं. अंगावर दुखणं काढतात, मैंदुळ खवळत होती तरी म्हणलं जाऊ दे म्हणते तर काय होतंय मला, काय होतंय मला. बळबळ एक दिवशी गोळ्या आणायला लावल्या, तिला पाणी धरायला लागल्यावर. मग तुम्हाला सांगते घरातल्या घरातली टूप होती ती लावली होती आणि गोळ्या खायला लावल्या होत्या बळबळ एकदा आणल्या होत्या. टूप सुद्धा गोळ्या सुद्धा आजारी पडल्यावर स्वतःच्या जीवाची काळजी करत नाही, आपणच बळबळ न्यायचं दवाखान्यात त्यांना वडत वडत. मग तीच गाडी बसवून नेते तर पण आपणच मागं लागायचं त्यांच्या, चला आणि चला चला करून. मग तुम्हाला सांगते वाईट वाटतंय हो तसं. घरात अंगावर पैसा पाणी हायत नाही तर असलं तरी अंगावर दुखणं काढायचं. एकतर आम्ही आजारी पडले, आम्हाला अंगावर दुखणं काढू देत नाहीत, लगेच नेते दवाखान्यात. मग ती पडल्यावर आम्हाला नको का भावा बहिणीनं ती अंगावर काढायचं दुखणं, मग आपल्याला बरोबर वाटतंय का ते? त्यांच्या मागं लागून न्यायचं. हे आधी आजारी पडलं, त्याच्यानंतर आम्ही पंधरा दिवसांनी आजारी पडलो माहेरून. मग तुम्हाला सांगते, गेलो होतो माहेरला, तिकडंच भावानी म्हणजे भावानी मायरूला दवाखान्यात नेली आणि मला ह्यांनी दवाखान्यात नेलं. मग कशाचं काय, ताप तर माझा कमी येत नव्हता. आई डोकं आई माझं पाणी मिठाच्या पाण्याच्या गार पाण्याच्या पट्ट्या करायच्या आणि बाप पाय चोळायचा. नवरत्न त्याला ह्यांनी नवरत्नाच्या पुड्या तेलाच्या आणून दिल्या, मम्मीनं डोक्यात तेल ओतलं आणि ती असं सगळ्या अंगाला लावलं आणि मला अंगावर टाकलं, ताप आलेला होता. मग तुम्हाला सांगते माझा घामाने तापच निघून गेला. मग परत काय गोळ्या बी खाल्ल्या, ताप बी निघून गेला. मग डॉक्टर म्हणलं होतं तापच नाही कमी आला तर ॲडमिट व्हा. एक तर भावा बहिणीनं प्रेग्नंट असल्यामुळं घाबरल्यासारखं होतंय घरच्यांना घरच्यांना म्हणजे मायरूच्या पप्पाला, माझ्या आई वडिलांना काळजी करते ते, काळजी करणं बरोबरच आहे. तर भावा बहिणीनं चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.